बोलल्यानंतर सगळ्या त्या विकर्ण एवढा बोलल्यानंतर देवाना त्याचा मोठा अभिमान वाटला. त्या विकर्णावरती वरून देवानं पुष्पवृष्टी केली. बघा काय पावर आहे.
पावर
पण तेवढ्या दुष्ट असणारे दुर्योधन वगैरे त्याला बोलले, कर्ण वगैरे बोलले, अरे तुला काय अक्कल आहे काय, ही पाच जणांची कोण आहे, पत्नी आहे, तिला तरी काय धर्म वगैरे आहे का? अशा प्रकारे बोलणं झालं, कोण ऐकायला तयार नाही. द्रौपदी सगळीकडे बघू लागली, कोण तरी आपल्याला काय करेल,
वाचवायला
कोण बघू लागली. आणि मग समजलं की कोणी भीष्माचार्य होते, विदुर होता, पाच पती होते, सगळे मोठमोठे रथी होते, पण तिला कोणी वाचू शकलं.
नाही.
आणि मग कृष्णा धावरे संकट पडले भारी, कोणाला आठवलं?
भारी.
आणि कृष्णाला श्री अनंता पद्मनाभा सगळं वर्णन खूप केलेलं आहे.
कृष्ण. मधुसूदना नारायणा
धाव बोले आता तुझ्याशिवाय मला खरंच आहे, तुम्हा आम्हाला सुद्धा त्याच्याशिवाय एका चक्रपाणी वाचुनी सोडविना कोणी.
दुसरा कोणीच नाही.
आपल्याला वाटते अमुक सोडवेल, तमुक सोडवेल, कोण सोडवेल, ते ते तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून. चक्रपाणी कोण? भगवान.
श्रीकृष्ण भगवान.
आपल्याला खूप वाटते की आपल्याला अमुक सोडवेल, आपल्याला आपल्याकडे पैसा आहे तो आपल्याला करेल, काही नाही.
काही उपयोग
पण तो जर असेल
कोणाचंच काय चालणार.
मग बोलले आहेस कुठे? एवढा यांनी माझ्या निधीला हात घातला, साडीला यांनी ओढलं, तरी पण तू एवढा वेळ होतास कुठे? कोण विचारते आहे?
द्रौपदी भगवंताला विचारते.
म्हणजे बोलते अजून का आला नाही कृष्ण, तिथनं बोलते ही कोणाकोणाकडे बघताय ते बघू दे.
हम्म. बघून दे.
म्हणून डायरेक्ट हाक मारले पाहिजे होते कोणाला. आपण सगळं करून करून थकतो आणि मग देवात ठेवतो पाणी करू, अगोदरच ठेवलं पाहिजे, अगोदरच त्याला काय केलं पाहिजे असं.
बरं, शरण गेलं पाहिजे.
चला.
कामधेनु श्रींग श्रीरंग माऊली कोण कोणते वनी अजी गुंतली द्रौपदी वत्स विसंबली कौरव कुरव सभेत. अहो श्रीकृष्ण यादवेंद्रा तुझ काही लागली योग निद्रा द्रौपदी कर द्रौपदी कन्या एक सरा आग फोडिता सोकली आपण वाढविले आणून जड काष्ट तारी येऊन पळिले आता जा जाता बुडोनी निद्रे गळोनी गेली पय्य. यदुकुल व कमल विकास सुमित्र पांडव मानस समच कोरचंद्र जगतता कृपासुंद करी त्वरा ये वेळे द्रौपदीचे सकरुणा शब्द एची उडाले प्रेम मिलिंद श्रीकृष्ण कमली सद गुजर गुंजरव जाणविते कौरव सभा कंठस्थाल जाणून द्रौपदीचे शब्द मराळ श्रीकृष्ण समान सरोवर विशाल जाऊन तेथे बैसले स्वान स्वादर पर्यक तेथे कोणला वैकुंठ नायक चरण तळात तेथे तेथे देख ज्ञानकला रुक्मिणी अनुभव बोधे स्वसुर सुस्वर गाती नारद तुंबर. येथे उद्धवा आणि अक्रूर सुगंध वायू जाणविती. सप्रेम लक्ष जोडिले करी उभा सन्मुख तो सरपारी. चरण तळहाती भीमकुमारी देखे नक नखमुकुरी ब्रह्मांडे. कौरव सभा कालरात्री दारुण द्रौपदीचे वस्त्रहरण करावा तस तस्कर दुःशासन घाला घालू पाहतसे. तो द्रौपदी शब्द सुरेख तो द्वारकेत घालती जाग हाक. जाग झाला वैकुंठ नायक घाबरेपणे विलोकी. ज्ञान पाहे तो यदुंद्रदे पांडव भंडारीचे कौरव स्तर तस्कर. द्रौपदी लज्जाधन अपार नेऊ पाहता हरुणिया. रुक्मिणीचे हात रुक्मिणीचे हातीचा चरण आसुडीने उडला मनमोहन धाव घेतली उडून न बोलता कोणाशी. पितांबर रुजत रुळत कास तीन सावरीचा हृषीकेश मुकुट राहिला रुळती के केश सुगंध सुमने सांडिके. कौस्तुभ मला वैजयंती नीट न सावरी श्रीपती खेद पावला श्री प्रती कंठ श्रद्धया झाला. श्रीरंगाच्या वेगापुढे मन पावन कायशे बाप.
आणि अशा प्रकारे हाक फोडली, टाहो फोडला. हरिपाठामध्ये रामकृष्ण टाहो नित्य काय फोडला पाहिजे?
होळी.
रामकृष्ण टाहो नित्य फोड. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, सदा मायाला तोडून त्याला जर टाहो फोडला कोणाला, तर तो आल्याशिवाय रुक्मिणी बरोबर जेवण करत होता.
पांडुरंगाला.
कोण? आता जेवण करायला पितांबर वगैरे बसलाय, समोर रुक्मिणी बसले, रुक्मिणी त्याला जेवायला काय करते आहे, वाढते आहे. असा बाजूला मुकुट ठेवलाय, दोघांचं बोलणं चाललंय, कोण रुक्मिणी आणि कोण भगवान श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण भगवंत.
तेवढ्यात हाक केली कोणाची, घास उचलणार तो घास काय टाकला,
द्रौपदीची. तिथेच ठेवलं.
मुकुट पण तिथे ठेवला, नुसता पितांबर सावरला आणि धावला. कोण?
श्रीकृष्ण भगवान.
भगवान. कोणाकडे? आणि त्याला काय वेळ लागतो का यायला?
द्रौपदी.
ईश्वर सगळी जळी स्थळी काय आहे भरले. द्रौपदीचा पाठी आणि आला आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण चित्र पाहत होतो, दुशासन ओढतोय आणि प्रत्येक वस्त्र कोण होत आहे भगवंत. जरासुद्धा तिला जरासुद्धा वस्त्र तिचं कमी पडत तिचा ढीग साचतो, असं ते वर्णन आहे. ऐकायचं.
श्रीरंगाच्या वेगापुढे मन पवन कायशे बापुढे. चिंतिलिया ठाई ठाया जावे गरुडे परी तोही मंद राहिला. धावा केलुनी केला हे भक्त लक्षण परी तो हृदयीचा नांदे नारायण. सर्व व्यापक जगन्मोहन गमनागमन नसोचे नसेची. नारद पुछे रुक्मिणी लागुनी का घाबरेपणे गेले जगज्जीवन. ते म्हणे द्रौपदी गांजिले हनवून न सवरता साव धावले. इकडे द्रौपदीचे वसन फेडू पाहता दुःशासन तव तो पाठीशी येऊन उभा ठाकीला कैवारी. जो पितांबरा पितांबर आपुला जेणे झाकली द्रौपदी बाला प्रकाश असंभाव्य झळकला. कौरव कौरव सभा चमकली.
आणि अशा प्रकारे आल्याबरोबर भगवंत भगवान श्रीकृष्ण द्रौपदीच्या पाठीशी उभा राहिला आणि तिला सांगितलं, घाबरू नको, मी आता हा काय करू शकणार नाही. बोला भगवान श्रीकृष्ण महाराज की जय.
महाराज की जय.
कृष्णवसन तेजाळ सुवास तेने सुगंधे भरिले आकाश. आभास पाठीशी अधिप आदिपुरुष सद्भक्तीचे देखिला. आल्हादले पांचाळी हने म्हणे कैवार या वनमाळी मज गांजिले दुर्जने सकळी. हरी माऊली नसता तो. हरी म्हणे द्रौपदीशी जे जे बोलिले आपराशी ते ते गांजिले दैव देवकीशी. मी हे मानसी भावितो. आला जाणून भगवंत धर्म म्हणून खुणावित नयनी वाहता अश्रुपात कंठ सर्दित झाला. देखोनी पाठीशी द्या वर्णव विदुरशी ना विदुरास नावरती अष्टभाव. भीष्म द्रोणिकादिक भक्त सर्व ब्रह्मानंदे डोळती. क्रोध ना ना आवरे दुर्योधना म्हणे रे मंदा दुशासना भीड कायशी धरिशी वासना वसना. फेडी फेडी पाहू ते सभेत. तेने जो सोडिले चारी चिर तो आत शिरदोक शिरदोक सुंदर. म्हणती अद्भुत श्रीचरित्र वस्त्रात वस्त्रे नेसली. तेही ओढता दुर्जन तो आत देखे सुवर्ण वर्ण द्रौपदी झाकली संपूर्ण. चेष्टा गुष्टईस दिसेना. सभा जाळी तटस्थ म्हणती श्री वस्त्रभर वसंख्य ख्यात अमोलिक तेजादृत.
इथे एक मोठं रहस्य सांगितलंय. भगवंत फक्त सज्जन लोक होते त्यांनाच दिसला, बाकी कोणाला दुर्जन लोकांना दिसला.
दिसला ना.
द्रौपदीला आणि जे भीम आपला भीम वगैरे आणि भीष्माचार्य विदुर यांना दिसला की आला.
दिसला.
आता द्रौपदी वाचवल्या आणि मग दुशासनाला दुर्योधन म्हणतोय, ओढ तिथं वस्त्र.
शिवाय
वस्त्र ओढल्याबरोबर आतमध्ये दुसरं वस्त्र, ओढल्याबरोबर आतमध्ये दुसरं वस्त्र, एका पाठोपाठ एक वस्त्र. तुकाराम महाराज म्हणता, वस्त्रे आमची कैशी झाली माऊली, द्रौपदीची लाज राखली सभेमध्ये. अशा प्रकारे वर्णन झालंय. ऐका पुढे.
अमोलिका तेजादृत कोण पूर्वी न कळे हे. आवे चढून दुशासन दोही हाती फेडिले वसने. गमती दशा दशात वदने करीत ठाई पडेना. क कनकवर्ण वस्त्र ओढी तो आत देखे जरीची साडी. त्या आत कसुबी कुसुमी चुनडी तेही ओढी अपवित्र. पाटव पाटवा ओढी जरदारी तो कल्लवा कल्हारवर्ण ज्या अंतरी. जरीचे शिकी मराळ पदरी तोही आवरी वेगे तो. कुसुमवर्ण पदर करवीर वर्ण कोबीदार रक्तोत्प रक्तोत्पल वर्ण सिंदूर चंपक वर्ण साजरी. केसरी हरिदा हरिद्राकुंभ वर्ण दुर्वारंग जंबू चंदन. सप्तरंगे रंगीत पूर्ण केतकी दलवर्ण एक एक केतकी दलवर्ण एक पय. श्री त्रिरंग नीलो नीलोत्पवर्ण सहस्र चौकडी कंठ कांठ सुवर्ण. पांचोपरजी वडे वर्णाची निग निगती असंख्य.
आणि अशा प्रकारे द्रौपदीची जेवढी जेवढी वस्त्र तो शेवटी दमला. कोण? का ओढून?
दुशासन दुशासन साडी ओढून.
भीक भीक साचली. थोडी दुशासन म्हणाला हे काय व्यवस्थित, लोकांनी ओळखले की ज्याचा पाठीराखा कोण आहे त्याची आपल्या भक्ताची अब्रू कधी आपला भक्त जाऊ देत नाही.
भगवंत.
मग कोणी असो, तुकाराम महाराज असो, नामदेव महाराज असो, कोणी असो, त्यांचं कधी अब्रू जाऊ देत नाही. स्वतः जाऊन वसूल करेल. काय सगळे पैसे नामदेवाचे सगळे त्या दगडाचे पैसे वसूल केले तुम्ही. हा, अशा प्रकारे भगवंत, म्हणून त्याला आपण शरण जावं. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पटापट पटापट बस ना.
नाही नाही.
ठीक आहे. हात काढून करून दाखव.
बोला.
पुंडलिक
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
मिलिंद वर्ण अपार सूर्यकला सुकुमार निराळ वर्ण परिकर नक्षत्र जसे झळकती मंजा रंग अग्निवर्ण रंगा रंभा दर्भ काश्मीर वसन दुग्ध वर्ण कनक सुवर्ण कनक सु सुमनवर्ण जगज्जीवन पुरविली कंबुवर्ण रजतहस्त चामीकर वर्ण पद्मकोश इंद्रगोप इंद्रगोप माणिक रंग विशेष ऋषिकेश पुरवी.